बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढची योजना सर्वांसाठी घर मोदी आवास घरकुल योजना. ठीक आहे, ह्या योजनेत बघा एकूण ह्या योजनेच्या अंतर्गत दहा लाख घरं बांधायची, ते पण पुढील तीन वर्षात. एकूण सरकारला तीन वर्षात बारा हजार कोटी रुपये खर्च करायचे, म्हणजेच प्रत्येक वर्षाला सरकारला कमीत कमी तीन तीन करोड सॉरी तीन हजार करोड सहाशे कोटी रुपये काय करायचे, खर्च करायचे, असं दोन हजार तेवीसच्या संकल्पनेत सांगितलं. म्हणजे कमीत कमी येणाऱ्या पुढच्या तीन वर्षांमध्ये दहा लाख घरं बांधण्याची योजना आखलेली, ज्यासाठी बारा करोड रुपये खर्च करायचे ठरले. मग बघा लाभार्थी कोण कोण होऊ शकतं, तर प्रत्येक लाभार्थीला घर बांधण्यासाठी एक पॉईंट वीस लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जाईल, म्हणजे एक लाख वीस हजार. डोंगराळ भागा, भा-, भा-, भागामध्ये जर कोणाला घर बांधायचं असेल तर एक लाख तीस हजार रुपये. मदतीची रक्कम ही हप्त्यांच्या स्वरूपात संबंधित व्यक्तीच्या घरी जाईल, म्हणजे त्याने पाया घेतला, रक्कम भेटल, त्याने, अं, बांधकाम सुरू केलं, वीट बांधकाम सुरू केलं, उरलेली रक्कम भेटल. ठीक आहे, पुढील तीन वर्षामध्ये लाभार्थीच्या बँकेत जमा होतील. पुढील तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्याची योजना आखण्यात आलेली आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो दोन हजार तेवीसच्या बजेटमध्ये हे सगळं देण्यात आलं होतं की दहा लाख घरे बांधण्याची नरेंद्र मोदी सरकारने ही योजना काढलेली आहे. ठीक आहे, आता पुढची योजना बघूया आपण.